सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आणि काउन्सिल हॉलमधील महापौर कार्यालयातील शिवप्रतिमेस पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर पालिका आयुक्तांसमवेत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राज्यगीत म्हटलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी परिवहन समिती सदस्य विजय पुकाळे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अनिल चराटे, तेजस्विता कासार, विक्रम पाटील, शशिकांत शिरसाट, श्रीनिवास रामगल, सावंत, श्यामकन्ना यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.